धांडोळा विधानसभेचा महायुतीकडनं दिलीपराव वळसे पाटील आहेत आणि महाविकास आघाडीकडनं देवदत्त निकम हे त्यांच्या विरोधात आहेत. ठिकाणी आपण पाहू शकता नवरात्राचा उत्सव पण आहे आणि भरपूर अशी माणसं पण या ठिकाणी ग्रामस्थ पण आहेत आणि त्यांच्याकडून आपण नक्की जनतेचा कौल कोणाचा आहे हे आपण जाणून घेणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विधानसभेची निवडणूक आली, आता दिलीपराव वळसे पाटील यांच्या विरोधात देवदत्त निकम आहेत. काय वाटतं तुम्हाला विधानसभेमध्ये काय नक्की कोण बाजी मारेल?
विधानसभेमध्ये आता सांगू शकत नाही, हे जनता ठरवणार कोण बाजी मारणार आहे ते. हे आम्ही ठरवू, आपण कार्यकर्ते ठरवू शकत नाही याला.
पण कार्यकर्ते पण एखाद्या उमेदवाराचे आहेतच ना.
आहे ना, पण आम्ही आता सध्या शिवसैनिक आहे, मातोश्री जेव्हा आदेश देईन आम्ही ते पालन करणार.
पण आता उमेदवारी तर इथं शिवसेनेला आहेच नाही ना.
नाही ना, अजून ठरन ते ना, ठरल्यावर सांगू ना आम्ही तुम्हाला ते.
पण उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे ना निकम साहेबांना.
अजून नाही झाली. जे उमेदवारी उद्धव साहेब किंवा शरद पवार साहेब ठरवतील आम्ही त्यांच्या मागे.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
हेमंत सुदाम करंडे.
विधानसभेची निवडणूक आलेली, दिलीपराव वळसे पाटील यांच्या विरोधात देवदत्त निकम आहेत. एक बाजूला घड्याळ आणि एक बाजूला तुतारी आहे. काय वाटतं आंबेगाव तालुक्यात कोण नक्की बाजी मारेल?
बाजी कोण मारेल हे सांगू शकत नाही, हे जनता ठरवणार आहे. कोणी किती पटीतला कार्यकर्ता असला तरी पूर्ण आंबेगाव तालुक्याची जनता ठरवणार आहे, कोणाच्या एका मतावरती अवलंबून नाही.
काय वाटतं का बदल होईल असं?
हो, बदलाचे वारे दिसत आहेत. एक म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो की मंचर बाजार समिती 1 ऑक्टोबर 1971 रोजी कामकाज चालू झालं तिचं आणि आत्ता 7 ऑक्टोबर 2024 आहे, जवळजवळ 50 ते 53 वर्ष झाले. यामागे भरपूर सभापती आले आणि यापुढे येतील, पण आतापर्यंत जेवढे सभापती झाले सगळे शेतकरी पुत्रच होते. पण देवदत्त निकम साहेबांनी सामान्य शेतकऱ्याचा विचार केला की शेतकरी कोणत्याही आपला माल घेऊन ज्यावेळी मार्केटला जातो त्यावेळी उपाशीपोटी जातो. तर आतापर्यंत मागे झालेल्या एकाही सभापतीच्या डोक्यात ही राज्यामध्ये बाजार समिती पहिला म्हणजे आपल्या मंचर बाजार समिती की जी डिजिटल झाली आणि अशा अनेक कल्पना ह्या साहेबांच्या डोक्यामध्ये असतील की जे आंबेगाव तालुक्याचा कायापालट करू शकतील.
का करू शकतील, पण बाजार समितीमध्ये दिलीपराव वळसे पाटीलचं ते यांचं तर सर्वात खूप मोठं योगदान आहेच ना.
हो आहे ना साहेब, आम्ही वळसे पाटला नाव ठेवत नाही. आमचा विरोध वैयक्तिक वळसे पाटला नाही आहे, आमचा विरोध भाजपला आहे आणि वळसे साहेबांना मत म्हणजे भाजपला मत. भाजपने महागाई वाढवली, कांद्याची निर्यात 12 महिने चालू पाहिजे तर त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा चालू करतात, जेव्हा बंद वाटेल तेव्हा बंद करतात. महाराष्ट्रातील रोजगार पळवले, रोज त्याच्यानंतर प्रत्येक जे घरगुती लागणाऱ्या गोष्टी आहेत, तेल, खोबरं, XYZ, ते प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई वाढवली त्यांनी.
मग शेतकऱ्यांचे प्रश्न महाविकास आघाडी उचलेल असं तुम्हाला वाटतं का?
हो, असं वाटतंय.
काय वाटतं तुम्हाला, आता विधानसभेची निवडणूक आलेली आहे, दिलीपराव वळसे पाटील आहेत आणि निकम साहेब आहेत. विकासाचा एक मुद्दा आहे आणि एक शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. नक्की कोण याच्यात बाजी मारेल? विकासाच्या मुद्द्यावरती दिलीपराव वळसे पाटील आहे, शेतकऱ्यांचे पण प्रश्न विचारतात, एक बाजूला निकम साहेब आहेत. काय वाटतं तुम्हाला?
माझं नाव बाळासाहेब तुकाराम करंडे, काठापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. तसं सांगायचं जर झालं तर 1990 साली ज्यावेळेला शरद पवार साहेबांनी वळसे पाटलांना तिकीट दिलं तेव्हापासून आज तगायत आम्ही वळसे पाटलाचं कट्टर कार्यकर्ते समर्थ आम्ही आहेत. पण त्याच्यात असा विषय झाला की आता साहेब पवार साहेबांना सोडून गेल्यामुळं आम्हाला शरद पवारांना काही सोडता येत नाही. आणि त्याच्यातून दुसरी गोष्ट अशी, आता निकम साहेब सर्वसामान्य शेतकरी असन, सर्वसामान्य माणूस असन, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी नेहमी होतात. ती जळाली आणि कांद्याला आंबवणी द्यायला आमच्याकडे काही साधन नव्हतं. त्यावेळेला मी रामदास शेडवाळ यांना फोन केला, त्यांनी मला सांगितलं की लाईट बिल भरल्याशिवाय डीपी मिळणार नाही. म्हणलं बाबा 2-2, 3-3 हजार रुपये आम्ही भरतो. ते म्हणले 5-5 हजार भरल्याशिवाय साहेब काय ऐकत नाही. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी निकम साहेबांना फोन केला दुपारी. निकम साहेबांनी मला सांगितलं तुम्ही सकाळी पोरं घेऊन मंचर आणि एका फोनवर आम्हाला ती डीपी दिली. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याचा नेता तर कोण असेल तरी. आणि दुसरी गोष्ट अशी की आता हा माझ्याकडं पुरावा आहे. आता हे बघा 2000, आता हा उजवा कॅनल आहे, जवळजवळ आमची 15 एकर शेती कॅनलच्या पलीकडे, कॅनलमध्ये आमच्या जमिनी गेल्या, पुनर्वसनला जमिनी गेल्या आणि आम्हाला जायला रोड नाही. जवळजवळ 15 एकर क्षेत्र आमचं 7-8 शेतकऱ्यांच्या तिकडं आहे. 2008 1/9/2008ला मी आमदार साहेबांना अर्ज केला होता. त्याच्या अगोदर 2004 साली कार्यकारी अभियंता यांच्याकडे पण अर्ज केला होता. तेव्हापासून वहिनी मग साहेबांची विनंती केली. साहेबांनी मला वेळोवेळी सांगितलं की तुम्ही मला आठवण करा, कारखान्यावर जाऊन आठवण केली. पण आता कसं आहे, शेवटी मंत्री झाल्यामुळं आपल्याला त्यांच्याजवळ पोचू शकत नाही. पण त्यांनी काय करायला पाहिजे होतं की जे खाल्ले कार्यकर्त्यांनी साहेबांची कामं ती करायला पाहिजे. साहेबांविषयी आम्हाला काही दोष नाही, फक्त साहेब पवार साहेबांना सोडून गेल्यामुळं आम्ही पवार साहेबांना सोडू शकत नाही. कारण जरी एखादं कोणी म्हणतात तर निकम साहेबांनी काय कामं केली, जरी कामं आता केली नसली तर आता साहेबांना का त्यावेळेला पवार साहेब आले आणि 1990 साली पवार साहेबांनी आम्हाला शब्द दिलता की तुम्ही तरुण तडफदार ह्यावेळेस संधी द्या, तुमच्या आंबेगाव तालुक्याचं सोनं करीन.
पण दिलीपराव वळसे पाटील यांनी पण आंबेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये भरपूर अशी कामं केलेली आहेत ना.
कामं केली ना वळसे पाटलांनी, कामं भरपूर केली, पण ती पवार साहेबांचा वरद हस्त होता. आणि पहिलं पवार हाऊसचं उद्घाटन शरद पवारांनी आमच्या काठापूरमध्ये केले. आता कोण निवडून येईन कोण राहीन ते कोणी सांगू शकत नाही. पण एखाद्याने बाईक देताना त्यांनी जर सांगायचं वा कसा निवडून येतो आणि कोण माईचं लाल आहे हे असं बोलू नये कोणी बी, कारण दोन्ही माणसं मोठी माणसं ती मोठी असतात, आपल्यासारख्याने त्यांची किंमत करू नये.
सर नमस्कार, आपलं नाव?
सुधीर भूमकर.
विधानसभेची आता निवडणूक आलेली आहे, म्हणजे आता जवळच आचारसंहिता लागेल एवढ्या 8-10 दिवसामध्ये. आणि या आंबेगाव विधानसभामध्ये दिलीपराव वळसे पाटील आहेत, अजितदादा गटांकडून आहेत आणि इकडून महाविकास आघाडीकडून देवदत्त निकम आहेत. तर काय वाटतं तुम्हाला दोन्हीपैकी कोणतं कोण सरशी मारेल, कोणतं कार्य चांगलं आहे?
बघा, आता गेले 35 वर्ष या तालुक्याचे आमदार म्हणून दिलीप पाटील राहिलेले आहेत, बरोबर. शेवटी एखादा मुलाला जन्म झाल्यावर तो लगेच काम करायला लागत नाही, बरोबर. त्याला हातपायात ताकद आली पाहिजे, हे झालं पाहिजे. 35 वर्ष तू एखादा नेता जर काम करीत असेल तर विकास होणार ना. आणि 35 वर्षात तुम्ही जर लोकांनी मतं दिले तर तुमचं काम करणं हे कर्तव्य आहे. आता समजा निकम साहेब आज तुम्ही निवडून दिले तर ती त्यांची चुणूक दाखवतील ना. काम केल्याशिवाय तुम्ही त्या संविधानिक पदावर आल्याशिवाय तुम्हाला काम करणार का नाही करणार. आणि तुम्ही त्याची चुणूक पाहिली, भीमाशंकर कारखान्यात 10 वर्ष चेअरमन राहिले, काम करून दाखवलं. बाजार समितीमध्ये काम करून दाखवलं, 40 रुपयात लोकांना जेवण, तुमचं माल खपल्यावर तुम्हाला लगेच काट्यावरती मोबाईलवरती मेसेज, काय कारखान्यात 10 वर्ष चेअरमन राहिले, काम करून दाखवलं.
भीमाशंकर काय खपलाय काय नाही
बाजार समितीमध्ये काम करून दाखवलं, 40 रुपयात लोकांना जेवण, तुमचं माल खपल्यावर तुम्हाला लगेच काट्यावरती मोबाईलवरती मेसेज, काय भाव खपलाय काय नाही. म्हणजे त्यांनी त्यांची चुणूक दाखवलेली आहे कामाची. आणि तुम्हाला 35 वर्ष तुम्ही का मंत्री राहिलाय, 20-25 वर्ष विधानसभेचे अध्यक्ष राहिलाय, 100% काम करणं तुमचं क्रमप्राप्तच आहे. आज मला सांगा, तुम्हाला एक साधी उदाहरण सांगतो. आंबेगाव तालुक्यामध्ये जवळपास BVSC म्हणजे प्रथम श्रेणीतले जवळपास 10 ते 12 दवाखाने आहेत. त्या दवाखान्यांमध्ये फक्त पिंपळगावला एक माणूस आहे शासनाचा, या पाचही दवाखान्यांना माणूस नाही. निरगुडसर हे राज्य शासनाच्या ह्याच्यात येत आहे आणि हे 5 दवाखाने जिल्हा परिषदमधून आहेत. ह्या 5 ठिकाणी फक्त 5 दवाखाने मिळून एकच डॉक्टर काम करतोय. मग शासन म्हणून तुमची जबाबदारी काय आहे, बरोबर ना?
बरोबर. निकम साहेब जर निवडून आले तर ह्या कामाकडे लक्ष देतील का?
आम्ही पण त्यांच्या पाठीमागे लावून ही कामं करायचा प्रयत्न करू, पाठपुरावा करू.
पुरावा करू. तुम्ही पाठपुरावा, मग असं ही मागणी तुम्ही दिलीपराव वळसे पाटलाकडे पण करू शकत होते ना?
बघा, आम्हाला तिथपर्यंत जाऊनच देत नाही. आम्ही आमची वैयक्तिक काही कामं घेऊन गेलेलो आहे. आपण मी गेले 10 वर्ष झाले दिलीप वळसे पाटलांचं अगदी घरी इलेक्शन लागल्यावर 15-15 दिवस न जाता आम्ही कामं केलेली आहेत. आम्ही साहेबांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून काम केलेले आहे. पण आम्हाला फक्त एकच गोष्ट पडली नाही, पवार साहेबांच्या बरोबर साहेब होते, म्हणून आम्ही साहेबांचं कट्टर काम करत होतो. आजही पण आम्ही साहेबांबरोबर आमचा कुठलाही राग नाही. साहेब पवार साहेबांबरोबर असले तर आज आम्ही त्यांचे काम करायला तयार आहे. दुसरी गोष्ट,
साहेब पवार साहेबांबरोबर असते तर आम्ही त्यांचे काम केलं असतं, तरी पण कोणाला घरी बसवील आणि कोणाला निवडून आणि हे तर जनतेच्या हातात आहे. एक बाजूला दिलीपराव वळसे पाटील आहेत आणि एक बाजूला देवदत्त निकम साहेब आहेत. काय वाटतं आपल्याला, काय नक्की कोण येऊ शकतं निवडून, कोण कार्य करीन?
कार्य करण्यापेक्षा आज आम्ही चेअरमन साहेबांना एक आमच्यातला नेता आहे, सर्वसामान्यांचा माणूस म्हणून बघितलं जातं आम्ही त्यांना, कारण की ते सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होतात. कोणीही कुठल्याही तुमच्या विरोधातला माणूस असो किंवा त्या गटातला किंवा त्यांना मानणारा असो, ते कधी असे दुजाभाव केला जात नाही त्यांच्याकडून. त्याच्यामुळे एक आशा अशी आहे की चेअरमन साहेब जर राहिलेच उभे तर नक्कीच चांगल्या मताधिक्याने येतील, कारण की सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतलेली.
म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये बदल होईल असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच नक्कीच.
म्हणजे काय असं नेमकं दिलीपराव वळसे पाटीलनी काही कामं केली नाहीत का?
नाही, साहेबांनी कामं केली, साहेबांना आमचा विरोध नाही.
मग एवढी नाराजी दिलीपराव वळसे पाटलांवरती, एवढी नाराजी का?
नाराजी म्हणण्यापेक्षा आज आपण एक महाविकास आघाडीचा घटक म्हणून आता आम्ही समजा शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या सेनेच्या गटाकडून आहे आणि शेवटी आता महाविकास आघाडीचा जो निर्णय ठरेल त्या उमेदवाराला आम्हाला पाठिंबा देणं गरजेचं.
नाही, लाडकी बहीण योजना आली, घेतली का?
हो, घेतली ना.
काय वाटते आता विधानसभेची निवडणूक आली, देवदत्त निकम आहेत आणि एक बाजूला दिलीपराव वळसे पाटील आहेत आणि लाडकी बहीण योजनेच्या जे बहिणीला माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिन्याला येतात, कसं वाटतं तुम्हाला? काय कोणतं महायुती येईल का महाविकास आघाडी येईल?
चुकलं माझं.
पण 1500 रुपये तर महायुतीकडून घेता तुम्ही.
हा घेतो, पण आम्हाला आता सध्या बदल पाहिजे. 1500 रुपये ते देतात, पण त्याच्या पाठीमागे त्यांनी गॅस, परत तेल असं वगैरे भरपूर हे.
पण 3 गॅस देण्याचं सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे ना.
हा, दिलेत कुठं अजून?
पण होईलच ना येणाऱ्या काळामध्ये.
होईल नाही होईल हे आता ते.
म्हणजे बदल करायचा हे निश्चितच. वळसे पाटील आहेत, देवदत्त निकम आहेत, कोण बाजी मारेल आपल्या विधानसभामध्ये? आता आंबेगाव तालुक्याची निवडणूक आलेली आहे, कोण बाजी मारेल?
ते काय आम्ही सांगू शकत कोण बाजी मारतो ते.
पण आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला का?
हो, घेतलं की.
मग आता लाडका भाऊ निवडून येईल का विरोधक निवडून येईल?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी, देवदत्त निकम. पण लाडकी बहीण योजना तर महायुतीने दिलेली आहे, म्हणजे लाडक्या भावावरती नाराज आहेत.
माहिती दिलेली आहे, पण तेलाची बाजार वाढली आहे, खोबऱ्याची बाजार वाढली आहे, गॅस सिलेंडरची बाजार वाढली आहे, मग आमच्यासारखे काय करायचं तिथं?
लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला का आपण?
नाहीये.
का बरं, तुम्ही काय फॉर्म वगैरे भरला नाही?
फॉर्म भरला होता.
मग काय चुकी काय आली? मग अजून सगळ्यांना आता सर्व महिलांना इथे लाडक्या बहीण योजनेचे लाभ भेटलेला आहे, तुम्हाला का नाही भेटला?
काय माहिती, आम्ही बँकेमध्ये म्हटले की तुमचं हे नाही, आधार कार्डाचं लिंक नाही. मग आधार कार्डाचे 2 वेळा दिले आम्ही, झेरॉक्स दिले, फोटो दिले, तरी पण नाही काहीच. नंतर म्हटले की तुमचा मोबाईल नंबर लिंक नाही, फॉर्म भरून द्या, मोबाईल नंबर लिंक करून दिले.
मग सुविधा केंद्रातून हे करून घ्यायला पाहिजे होतं ना तुम्ही.
आम्ही सुविधा केंद्रात गेले होते.
म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा यांना काय लाभ भेटलेला नाही आणि काही महिलांना जब आता तुम्ही आता म्हणले जो महागाईचा प्रश्न आहे, हा महागाईचा प्रश्न येणाऱ्या निवडणुकीमध्ये उचलला जाईल का? जो निवडून येईल उमेदवार तो महागाईचा प्रश्न सोडविल असं वाटतं का?
सोडवेल, सोडवेल, आमचा विश्वास आहे सोडवतील ते.
कोण करू शकते? महायुतीवाले करू शकतात का महाविकास आघाडीवाले?
महाविकास आघाडी.
महाविकास. पाहूया आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येते, कोण बाजी मारतो आणि कोण घरी जातो.
त्यांनी.
आंबेगाव विधानसभा क्षेत्र काठापूर. धन्यवाद.